हॅलो, वाट बघत होतात? येस, Solutions ची वाट बघत असाल. अच्छा, आता मला पहिलं सांगा की किती जणांनी तो व्हिडिओ बघितल्यानंतर पॉज केला, थांबवला आणि थोड्या वेळाने विचार करून, आत्मचिंतन करून हा व्हिडिओ नंतर उघडला की लगेच हा व्हिडिओ कुठे आहे, पहिलं Solutions बघू काय आहेत ते, असं किती जणांनी केलं? मग ही सुद्धा एक मेंटल प्रॉब्लेमच आहे. हा सुद्धा एका प्रकारची तुमच्यामध्ये असलेली अधीरता आहे. पेशन्स नाही आहे, सगळ्या गोष्टी फास्ट करायला पाहिजेत, हा सुद्धा एक प्रॉब्लेमच आहे. मग आपल्याला काय करायचं आहे? स्थिर व्हायला शिका. तुम्ही जे कॉन्सन्ट्रेट एका जागेवर नाही करू शकत, जे तुम्हाला प्रॉब्लेम्स असतात, त्याचा हाच एक पहिला प्रॉब्लेम आहे तुमचा, की तुम्हाला जी सांगितलेली गोष्ट होती ती तुम्ही ऐकायला नीटपणे तयार नाही आहात. What is the point then? Next, दुसरी गोष्ट, मी प्रत्येकाला काय काय लिहायला सांगितलेलं होतं, किती जणांनी ते फॉलो केलं? किंवा आमची वेबसाईट आहे त्याच्यावरती मी बऱ्याचशा सगळ्या गोष्टी बनवून ठेवलेल्या आहेत की ह्या तुम्ही एंट्री करा. साध्या साध्या गोष्टी आहेत, सगळेजण हे कशाला लिहायचं, ह्याची काय गरज आहे का, बघतात एक उगाच उगाच कशाला लिहायचं, नाही लिहायचं, आणि you ignore. म्हणजे काय, तर तुमच्यामध्ये तो पेशन्स संपत चाललेला आहे. थोडीही गोष्ट, थोडासाही वेळ तुम्ही स्वतःसाठी, स्वतःच्या चांगल्यासाठी मेहनत करायला तयारच नाही आहात. Problem, again problem. तुम्ही सांगाल Solutions प्रॉब्लेम कुठे आणले? प्रॉब्लेम्स हे आहेतच, छोटे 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 चालूच राहतात सगळीकडे. सर्वात मोठा प्रॉब्लेम आपला जो फिअरचा होता, ह्या फिअरच्या प्रॉब्लेमला आपण फर्स्ट स्टेप बघणार आहोत, एक आपण उदाहरण बघणार आहोत की हे खरंच फिअरला जर आपण सॉल्व्ह केलं, आपण जर आपल्या फिअरला एका सिम्पल पद्धतीने बाहेर काढलं तर काय होऊ शकते आणि आपण कुठच्या कुठे पोहोचू शकतो. फिअर हा मध्ये असतो, ह्याला बाहेर काढायचं. गेल्या वेळी तुम्हाला कपिल शर्माचं उदाहरण सांगितलं, बरोबर? हेच जर तुम्ही तुमच्यामध्ये असलेला फिअर जर सांगून टाकला म्हणजे काय, तर आपल्याला जेव्हा कोणीही काही ओरडते किंवा कोण काय बोलते त्यावेळेला आपण पटकन बोलायचं असते, हा नाही आलं मला, असं आपण बोलतो का? मला हे नाही येत, मला हे शिकायचं आहे, आपण ते नाही बोलत. आपण आपल्यामध्ये हा मी कशाला सांगू कोणाला, आपला इगोमध्ये येतो, माझं एवढं झालेलं आहे, माझ्याकडे एवढं सगळं आहे, मी कशाला सांगू, मी नवीन गोष्ट शिकायला कशाला जाऊ. आणि तो फिअर तुमच्यामध्ये बसून राहतो आणि ती जेव्हा करायची पाळी येते त्यावेळेला आपण घाबरून जातो.
हा तो फिअर असतो. मग आपण सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये असलेली कोणतीही गोष्ट बोलली पाहिजे. तुमच्या मनात काहीही आलं त्या क्षणी त्या व्यक्तीच्या समोर त्या सिच्युएशनला ते बोललंच पाहिजे. ते जर नाही बोललं तर ते कॅरी फॉरवर्ड होते. तुम्ही जेव्हा तुमच्या अभ्यासाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही घरी येता, थोडे लेट येता कॉलेजवरनं किंवा कामावरनं तुम्ही लेट येता आणि सडनली घरनं प्रश्न येतात, काय कुठे होता एवढा वेळ, काय हे झालं, हे झालं, ते झालं, फटाफट किरकिर होते आणि आपलं डोकं सणकते. हा माहिती माहिती माझं काहीतरी काम होतं, मी हे करत होतो किंवा मी अभ्यास करत होतो, खोटं काहीतरी आपण बोलून टाकतो आणि आपलं डोकं त्यावेळेला बाचाबाची होते, घरामध्ये गरम माहोल तयार होते आणि आपण जातो मध्ये आणि पुस्तक घेतो किंवा आपण काहीतरी लॅपटॉप उघडून काहीतरी काम करायला लागतो. आपण खरंच आपला मेंदू काम करत असतो का, अभ्यास करत असतो का? नाही, जरा सुद्धा करत नाही. कारण आपल्या मनामध्ये मागे उरलेली जी गोष्ट आहे, जो सीन झालेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी अजून बोलायचं होतं, अजून सांगायचं होतं, पण तुम्ही सांगू नाही शकले. तुम्ही कुठचा तरी दुसरा राग इकडे काढलेला आहे. वडील घरी येतात, बघतात, कामावर नाही येतात, जस्ट आपल्याला एंट्री केल्या केल्या आपल्याला आयडिया येते, काहीतरी गरम झालेलं दिसतं डोकं, आणि त्याच्यात आपल्याला ते टीव्ही बघताना बघतात, काय अख्खा दिवस टीव्ही लावून ठेवलेला आहे. अरे आपण अख्खा दिवस नव्हते, त्यांना सुद्धा माहिती नाही की आपण अख्खा दिवस बघतायत की नाही. पण आपल्यावरती सडन राग येतो. काय येतो तो राग? कारण काय, त्यांना काहीतरी मागच्या गोष्टी खातायत ज्या ते तिकडे मे बी त्यांच्या बॉसला ते काय बोलू नाही शकले, बॉसनी काहीतरी त्यांना उलटं सुलटं सांगितलं असेल किंवा कलिग्समध्ये काहीतरी झालेलं असेल. हा प्रॉब्लेम कोणत्या ना कोणत्या तरी मागच्या बॅकलॉगचा असतो जो तुम्ही बोलू शकत नाही. मग मी तुम्हाला हे सांगत नाहीये की लोकांशी जाऊन भांडा. बोलणं म्हणजे भांडणं नाही. बोलणं म्हणजे माझं एकच म्हणणं आहे, प्रश्न विचारणं. हा एवढा सिम्पल सोल्युशन आहे. हा जर तुम्ही सोल्युशन फॉलो केलात तर तुम्हाला कधीच प्रॉब्लेम होणार नाही. तुमचा मेंदू एकदम स्थिर राहायला लागेल आणि तुम्हाला भेटणारी लोकं घाबरायला लागतील. कसं बघा आता तुम्ही पहिल्या स्टार्टिंगला कोणीही, आता घरचं आपण घरापासून उदाहरण घ्यायला चालू करूया. आई आपल्याला ओरडते, बाबा आपल्याला ओरडले, आपल्याला कळते की आता माझी चुकी खरंच नव्हती, पण तरी पण ओरडले, उगाच उगाच नेहमी असं करतात, हा यांच्याशी बोलायचं नाही, आपण निघून जातो. उलटं करायचं, आपण त्यांना एक सोपा साधा प्रश्न विचारायचा. आपल्यापेक्षा जे कोण वडीलधारी लोक असतील त्यांना चांगल्या आणि एकच प्रश्न विचारायचा, माझं काय चुकलं मला समजलं नाही. तुम्ही लहान आहात त्यामुळे विचारायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, विचारा ना त्यांना, मग ते सांगणार. जर आपली चुकी झाली असेल तर ते आपल्याला समजवतील ती गोष्ट आणि आपल्याला ती पटेल, मग रागवायची गरजच नाहीये, मग आपल्याला मूड ऑफ करायची गरज नाहीये. आपण मनुष्य आहोत, आपण लगेच ती रेक्टिफाय करू शकतो. आणि जर आपण रेक्टिफाय नाही केली आणि सेम मिस्टेक परत केली तर आपण अजून मनुष्य झालेलो नाही आहोत. आणि तेच जर सडनली आई बाबा किंवा जे कोण तुमचे टीचर असतील किंवा कोणीही वडीलधारी लोक असतील, सडनली उलटं सुलटं काहीतरी बोलायला लागतील आणि त्यांचा आवाज वाढेल, तर समजायचं की आपली चुकी नव्हती, त्यांच्याकडे एक्सप्लेनेशन नाहीये. Simple logic.
10 मिनिटानंतर ते येणार आणि सांगणार, अरे असं नाही करायचं, कशाला असे वेडवाकडे काहीतरी बडबड करत असतो, काहीतरी येऊन उलटं सुलटं फिरून निघून जाणार. म्हणजे आपलं चुकलं नव्हतं. मग आपण कशाला रागवून घ्यायचं, मग आपल्या डोक्यामध्ये आपण कशाला गोष्टी ठेवायच्या. आपण आपल्या कलिग्समध्ये किंवा फ्रेंड्समध्ये वगैरे बऱ्याच वेळेला काहीतरी आपल्याला कळते की तो आपल्याबद्दल असं असं बोलते, ती माझ्याबद्दल मागे काहीतरी लोकांसमोर असं बोलते. आपण त्या व्यक्तीला असं बोलतात हे लोक, हे करतात, मी त्यांच्याबरोबर जाणारच नाही. आपण तो ग्रुप सोडायला चालू करतो. नो, आपण त्या व्यक्तीला सगळ्यांसमोर, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही चुकीचं नाही केलेलं आहे, सगळ्यांसमोर उभं करा आणि सांगा, ओके बोला, हे असं असं बोललेलं, हे झालेलं. मग तो व्यक्ती लगेच तिकडे कळणार खरं काय आणि खोटं काय. त्या क्षणी करणार. कोणाला टेन्शन येणार? त्या समोरच्या व्यक्तीला टेन्शन येणार. तुम्हाला टेन्शन घेऊन जायची गरज नाही. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जी लाज वाटत होती की सगळेजण माझ्याबद्दल वाईट बोलतात, मी तिकडे जाणारच नाही, उलटा सीन झाला टोटली. एक तोंडातनं निघालेला प्रश्न हा माणसाचं करिअर घडवू शकतो. त्याचं उदाहरण आहे सचिन तेंडुलकर. सगळ्यांना माहिती आहे सचिन तेंडुलकर हा एकदम प्रसिद्ध, म्हणजे भारतरत्नच आहे, ग्रेट प्लेअर आहे, ग्रेट ह्युमन बीइंग आहे. पण तो ग्रेट प्लेअर का आहे? तर तो एवढी वर्ष कन्सिस्टंटली खेळू शकला, जे नॉर्मली कोणीही नाही खेळू शकत. इव्हन धोनी सुद्धा बोललाय की जितने साल सचिन खेल सका, मुझे नहीं लगता है कि मैं उतने साल खेल सकूंगा. इसके लिए कंपॅरिझन होता ही नहीं है. त्यांची शैली वेगळी आहे, पण ह्या ज्या गोष्टी आहेत या इम्पॉर्टंट आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. सचिन काय करतो? आपण फक्त बघतो सचिन चांगला प्रॅक्टिस करतो, काय बॅट आहे त्याची, काय बॉल आहे, त्याला प्रॅक्टिसला किती आहे. नाही, ते सगळं त्याचं सिक्रेट नाही आहे. त्याचं सिक्रेट आहे त्याचं माइंड, कंपोज्ड माइंड. आणि हे माइंड कंपोज ठेवायला तो काय करतो? एवढं त्याला तो मॅग्रात येऊन शिव्या घालायचा बॉलिंग टाकताना, त्याने रिॲक्शन केलं नाही, माइंड कूल ठेवलं, कारण का त्याला माहिती आहे काय करायचं आहे. गो अँड सी व्हिडिओज, सचिनचे व्हिडिओज बघा तुम्ही. सचिनच्या व्हिडिओजमध्ये आपल्याला लगेच कळते की आपल्याला काय करायचं आहे. त्याची एक मागची बाजू बघायला ट्राय करा, ती म्हणजे सचिनला एक सवय आहे. त्याची जर तुम्ही पुस्तक वाचली किंवा जर तुम्ही हे बघितलं, जर तुम्ही त्याचे व्हिडिओज बघितले, इंटरव्ह्यूज पाहिले, तर तुम्हाला आयडिया येईल. सो सचिन तेंडुलकर जो आहे ह्याचा एक सिक्रेट आहे, हे आपल्याला कोणालाही माहिती नाही आहे. आपण फक्त त्याच्या चांगल्या गोष्टी वरच्या ज्या दिसतात ना त्या बघतो. त्याचं खरं सिक्रेट आहे त्याची एक सवय. तो आउट झाला लहानपणापासून, आउट झाला की तो जाऊन लोकांना विचारायचा. लोकांना म्हणजे त्याच्या भावाला सुद्धा, जे क्रिकेटमध्ये त्यांना भरपूर माहिती आहे, भरपूर नॉलेज आहे, पण ते खेळत नाही, पण त्यांना विचारायचा. सचिन गावस्करना विचारलेलं आहे, रमाकांत आचरेकर सरांना विचारलंय, सगळ्यांना विचारायचा, काय बरं हे, मी काय चुकी केली, मी काय चुकी केली. एवढा मोठा सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये येऊन तुम्हाला विचारतोय, क्रिकेटबद्दल येऊन त्या व्यक्तीला विचारतो, मी काय मिस्टेक केली मला सांगाल का? त्याला त्याचा इगो नाही आहे.
त्यांनी त्याच्या इगोवरती मात केलेली आहे, म्हणून तो आज पुढे जायला तयार आहे. त्याला शिकायची इच्छा आहे, त्याला पुढे जायची इच्छा आहे. जर सचिन तेंडुलकर त्याच्या पॉइंट्स डायरेक्टली सगळ्यांना विचारू शकतो तर आपण काहीच नाही आहोत त्याच्या पुढे. एवढा मोठा व्यक्ती त्याचे इगोज वगैरे साईडला ठेवून का, तर मला जोपर्यंत माझी चुकी कळणार नाही किंवा त्यांच्याकडनं त्यांचं मत कळणार नाही तोपर्यंत माझ्या डोक्यामध्ये नवीन ज्ञान येणार नाही, मला कळणार नाही की मी नेक्स्ट टाइम कसं टॅकल करू. त्याची एक गोष्ट आहे जी त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेली, मला ती वाचली मी पुस्तकामध्ये, तेव्हासुद्धा मला फार आवडली. एक बॉलर होता, मला एक्झॅक्टली नाव आठवत नाही, ऑस्ट्रेलियन बॉलर. त्यांनी जेव्हा सचिनला आउट केलं त्यावेळेला त्यांनी येऊन तो बॉल सचिनला दिला मॅच संपल्यावरती आणि सांगितलं मला ह्याच्यावर साईन पाहिजे, तुझा ऑटोग्राफ पाहिजे, कारण की मी तुला आउट केलेलं आहे. तर तो सचिनला एक काइंड ऑफ अ टॉन्ट मारायला चाललेला होता, हे सचिनला कळलं. त्यांनी त्याच्यावर लिहिलं, साईन केली आणि एवढंच ऑटोग्राफमध्ये त्याच्या लिहिलं की this will never happen again, परत हे होणार नाही. हा कॉन्फिडन्स त्याला कुठनं आला? त्याच्या ह्याच्यावरनं नाही. त्यांनी जाऊन स्टडी केलं की काय हा बॉलर असा आहे, सगळ्यांना विचारलं की हा असा काय करतोय, ह्याला काय केलं पाहिजे, टॅकल कसं केलं पाहिजे, आणि ते त्यांनी सोल्युशन काढलं. परत अजूनही एकदाही सचिन त्या बॉलरच्या बॉलिंगवर आउट झाला नाही. That is confidence. असा कॉन्फिडन्स येतो. नुसतं आमच्यासारख्यांचं लेक्चर ऐकल्यावरती किंवा काहीतरी कुठेतरी व्हिडिओ पाहिल्यावरती येत नाही. हे तुम्हालाच करावं लागणार आहे. तुम्हीच स्वतःचे खरे मोटिवेशनल स्पीकर आहात. तुमच्यामधला आवाज हाच तुम्हाला मोटिवेट करतो. या आवाजाला बुलंद करण्याकरता, सशक्त करण्याकरता प्रश्न विचारायला चालू करा. प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारायला चालू करा. गपचूप फॉलो करायचं नाही. आपण काय करतो, आपण सांगतो नाही आम्ही तिकडे ना एका ठिकाणी कोर्स केलेला पण तिकडे काय बरोबर शिकवलं नाही, हे नाही केलं. चुकी कोणाची आहे? त्या कोर्सवाल्याची नाही आहे, त्या क्लासेसवाल्यांची नाही आहे, त्या कॉलेजची नाही आहे, त्या इन्स्टिट्यूशनची नाही आहे. चुकी तुमची आहे. तुम्ही अगोदर का नाही विचारलं? कारण की तुम्ही फक्त हा त्यांचं ते बघितलं, हा हे आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं, ते आम्ही ऐकलं, हे काय आहे, हा कोणता लॉजिक आहे? आम्हाला या प्रोडक्टमध्ये फसवलं, ही साडी चांगली नव्हती, हा ड्रेस चांगला नव्हता, ह्याचं मटेरियल चांगलं नव्हतं, आता बघ ना ते दुकान असं आहे. हा, तुम्ही घेताना त्याला विचारले काही प्रश्न की धुतल्यानंतर कलर जाणार का, मग तो खोटं बोलला असं डिक्लेअर होईल. पण तुम्ही प्रश्नच विचारत नाही. जिकडे तुम्हाला तोंडातनं शब्द निघत नाही, तुम्ही प्रश्न सांगत नाही आहात, तुम्ही तोपर्यंत कशा पद्धतीने लोकांशी टॅकल करणार? जेव्हा माणसं प्रश्न विचारायला लागतो ना तेव्हा बदल घडतो. कसा बदल घडतो आपण गेल्या वेळच्या इलेक्शन्समध्ये बघितलेलं आहे. एवढी वर्ष सगळं जे काय चाललेलं होतं, मला कोणत्याही पॉलिटिकल पार्टीशी काही याच्यात संबंध नाही आहे किंवा काही नाही आहे, मी एक उदाहरण म्हणून ते घेत आहे. नाही तर लगेच त्याच्यामध्ये पॉलिटिकल पार्टीच्या रिलेटेड क्रिटिकल अप्रोच करणारे लोक, निगेटिव्ह माइंडसेटवाले लोक हे हा पण त्याच्यामध्ये उत्पन्न करतील. पण एक सिम्पल साधं लॉजिक आहे की सडनली एक एवढी मोठी पार्टी छोटी झाली आणि एक दुसरी पार्टी ती सडनली बाहेर आली. का असं आली? कारण काय लोकांच्या समोर ना प्रश्न ठेवले गेले.
तुम्ही नीट स्टडी केला, काय केलं गेलं, हे असं झालेलं, आपल्या मनामध्ये प्रश्न यायला लागले, ते प्रश्न समोरच्यानी टाकले आणि टेन्शन आपल्याला आलं, अरे बापरे, हे प्रश्न तर आपण कधी बघितलेच नव्हते, म्हणजे एवढा त्रास होतोय. मग आपल्याला काहीतरी विचार केला पाहिजे. आणि प्रत्येक माणसाकडे विचार करण्याची शक्ती आहे. तुम्ही कसा विचार करता हा फार इम्पॉर्टंट आहे. मग तो विचार तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेप्रमाणे केला आणि मग तुम्हाला वाटलं की हे राईट आहे आणि हे रॉंग आहे. त्यामुळे हा जो प्रश्न विचारण्याचा खेळ आहे हा जर तुम्ही चालू केला तर तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. एक आपण बघितलं की आपल्याला जर कोण ओरडलं असेल तर, त्याच्यापेक्षाही दुसरं, तुम्हाला फुकटमध्ये मार्गदर्शन करणारे किंवा फुकटमध्ये तुमच्याकडे येऊन ज्ञान देणारे लोक भरपूर असतात. घ्यायचं सगळ्यांचं मार्गदर्शन गरजेचं आहे, पण मार्गदर्शन म्हणजे काय? तर मार्गदर्शन म्हणजे जेव्हा तुम्ही प्रश्न विचाराल आणि समोरचा उत्तर सांगेल त्याला मार्गदर्शन म्हणतात. तुम्ही जेव्हा रस्त्यावर जात असता आणि तुम्हाला एका ॲड्रेसला पोचायचं असते, तुम्ही जाऊन नुसते उभे राहिलात तर बाजूचा माणूस येऊन सांगणार आहे का तू इकडे जा? नाही, आपण त्याला विचारतो मला इकडे जायचंय, मी कसा जाऊ, मग तो आपल्याला सांगतो. त्याला मार्गदर्शन असं म्हटलं जाते. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट आहे की जर तुम्हाला पुढे जायचं असेल प्रश्न विचारा तर तुमचा मार्ग मिळेल. कोणीही व्यक्ती तुमच्या समोर आला आणि सांगितलं हे कर ते कर, त्यांना सांगायचं एक मिनिट, माझ्या डोक्यामध्ये हे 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 प्रश्न आहेत, पहिली या प्रश्नांची उत्तरं द्या. जर त्या व्यक्तीमध्ये खरंच मार्गदर्शन द्यायची कॅपॅसिटी असेल तर ती तो उत्तरं देऊ शकतो, नाहीतर फुकटचं मार्गदर्शन देऊन त्रास देणाऱ्या व्यक्ती ज्या असतात त्या गप्प होतील ऑन the spot. तुमच्या डोक्याचं टेन्शन कमी झालं. जेव्हा कोण सडनली आपल्या घरी येते आणि आई वडिलांसमोर बोलते आणि मग आई वडील आपल्याला त्याच्यावरती एक आठवडाभर टॉन्ट मारत असतात, आपलं डोकं फिरून जाते आणि मग आपण त्या व्यक्तीला उगाचच्या उगाच हेट करायला लागतो. गरज नाहीये. ते व्यक्ती जेव्हा आपल्याला बोलत असतात त्यावेळेला त्यांना सांगायचं, सर तुम्ही जे सांगितलं ते बरोबर आहे, ही फील्ड अतिशय चांगली आहे किंवा हे सजेशन तुमचं फार चांगलं आहे, पण माझ्या मनामध्ये असे असे प्रश्न आहेत, ह्याचं तुम्ही सोल्युशन देऊ शकता का? मग मी तुमच्या डिसिजनपर्यंत कसं यायचं ते मला कळेल. एवढं विचारायला काय जाते, आपण रिस्पेक्टफुलीच विचारतोय, पण आपण हेही विचारत नाही. आपण गप्प राहतो, तिकडे आपण सगळा घोटाळा करतो. प्रश्न विचारायला शिका. जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर प्रश्न विचारण्याशिवाय आणि तुमचं फिअर घालवल्याशिवाय काहीच होणार नाही. एक साधं उदाहरण घ्या हो, तुम्ही जेव्हा रस्त्याला चालत असता आणि लहान लहान मुलं खेळत असतात, त्यातला एक मुलगा तुमच्या मागे येतो आणि लपतो, सांगतो सांगू नका मी तुमच्या मागे आहे, मला तिथपर्यंत लपवून न्या. किती सोपं आहे, सगळ्यांच्या बरोबर होते. आपण लहान मुलाला मागे लपवतो आणि आपण चालत चालत 10 पावलं पुढे चालतो. त्या 10 पावलं चालवताना आपल्याला काय करायचं आहे, एक छोटंसं एक लहानसं मूल जे आपल्या मागे लपलेलं आहे त्या मुलाला आपल्याला 10 पावलांपर्यंत लपवायचं आहे, पण आपली चालायची स्टाईल बदलते. चेक करा, we walk in a different style. आपल्या पर्सनॅलिटीवरती इफेक्ट होतो. का होतो? तर तुम्ही काहीतरी लपवत आहात. मग जेव्हा तुमचा मेंदू अशा पद्धतीने भरपूर गोष्टी लपवायला चालू करतो तेव्हा तुमच्या बॉडीवरती, तुमच्या पर्सनॅलिटीवरती, तुमच्या बुद्धिमत्तेवरती आणि तुमच्या बोलण्यावरती, तुमच्या कॉन्फिडन्सवरती किती फरक पडत असेल तुम्ही विचार करा.
हे फार गरजेची गोष्ट आहे. सोपं सोल्युशन आहे. सर्व्हिसिंग करायची आहे, प्रश्न विचारा. तुमच्याकडे तर तुम्ही लकी आहात, आजच्या जगामध्ये गुगल सारखा साथी आहे तुमच्याकडे, ज्याच्यात तुम्ही प्रश्न टाका तुम्हाला ते ऑप्शन मिळणार. किती सोपं आहे हो, एकदम सोपी गोष्ट आहे. पण आपण ते नाही करत ना. आपण गुगल दुसऱ्यासाठीच काहीतरी वापरतो. आपण फक्त इन्फॉर्मेशन काढायला वापरतो, कारण की मला हे प्रोजेक्ट बनवायचं आहे किंवा मला ही गोष्ट बनवायची आहे म्हणून आपण त्याची वापरतो. नाही, आपल्या मनातला प्रश्न सुद्धा त्याच्यामध्ये टाईप करा, तो तुम्हाला लाखो Solutions देईल. आमच्यापेक्षाही मोठी मोठी लोक आहेत ज्यांनी हे सगळे तिकडे Solutions दिलेले आहेत. बघा तर खरं, हा व्हिडिओ किती जण पूर्ण बघणार आहेत? जे नाही बघणार आहेत ना ते समजायचं की प्रॉब्लेम आहे, इगोचा प्रॉब्लेम. कारण की स्वतःच्या सेफ डिपॉझिट वॉल्टमध्ये जे मनामध्ये प्रश्न आलेले होते त्या प्रश्नांवर जेव्हा कोणी हात टाकला तेव्हा आपण आपलं डिफेन्स मेकॅनिझम ओपन केलं आणि पळून जाण्याच्या दृष्टीने व्हिडिओ बंद केला. जो पूर्ण बघत आहे त्याला खरंच काहीतरी पुढे करायचं आहे किंवा त्याला करायची इच्छा आहे. म्हणजे ही तुमची पहिली विन आहे तुमच्या स्वतःवरती. माझ्याकडे जेव्हा लोक काउन्सिलिंगला येतात किंवा भेटायला येतात, अपॉइंटमेंट घेतात and they come to me, ती पहिली स्टेप असते. मी कधीच कोणाला सांगत नाही हा तू प्रॉब्लेम आहे तुला, तू माझ्याकडे ये. No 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 no, मी काहीच कोणाला सांगायला जात नाही. मी ॲडव्हर्टायझिंग सुद्धा प्रॉपरली करत नाही, म्हणजे प्रिंट मीडियामध्ये वगैरे, फेसबुक वगैरे जे फुकट आहे त्याच्यामध्ये आमचं काम चालतंय. हे असं का आम्ही करतो? तर मी जर कोणाला सांगायला लागलो तू ये तू ये, तर मग ते मार्गदर्शन नाही आहे. त्या माणसाला त्याच्यामध्ये पहिली स्टेप जी 50% तुमचं काम करते ती म्हणजे तुमच्यामध्ये असलेला फिअर. तुम्ही सांगता की सर मला हा प्रॉब्लेम आहे, मी तुमच्याकडे येणार आहे, किंवा मला 10 लोकांसमोर पण बोलायला आवडेल की हा माझा प्रॉब्लेम आहे आणि मला त्याच्यावर ओव्हरकम करायचं आहे. तुम्ही भरपूर पुढे जाल लाईफमध्ये. कपिल शर्माचं उदाहरण हे सर्वात मोठं उदाहरण आहे. तो माणूस त्याचे सगळे स्वतःचे प्रॉब्लेम्स तिकडे बोलून टाकतो सरळ आणि त्याच्यावर जोक करतो. त्याचं भांडण झालं सुनील ग्रोवर बरोबर, त्याच्यावर सुद्धा त्यांचा पंच असतो. सिद्धूनी एवढे चांगली क्रिकेटिंग करिअर केलेलं आहे सगळं, पण ते हसतात कशावरती? झिरोवर आउट झाला त्याच्यावरती त्यांनी पंच बनवलेला आहे. माणसाच्या आयुष्यात ज्या निगेटिव्ह घटना होतात या घेऊन रडायच्या नसतात, ह्याच्यातनं शिकून पुढे निघून जायचं असते. हे प्रत्येक जणांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर? पण कसं शिकायचं असते ते आपण बघू. मी जसं तुम्हाला बोललो की आपल्याला जेव्हा कोणीही आपल्यावर हसते, मला तर एवढं आवडते ना, हसलं ना कोण आपल्यावर, आपण करोडपती होणार, आपण पैसे कमवणार जोरदार. हसतायत ना, हसा आमच्यावरती, आमचे पाय खेचतायत, खेचा बिंदास, कारण की आपल्यामध्ये काहीतरी आहे, हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण आपण जेव्हा घाबरतो त्या गोष्टींना की बाबा अरे नाही, माझ्यावर सगळे हसतात, मी नाही तिकडे जाणार, कशाला? उलट आपल्याबद्दल बोलतायत, आपले पाय खेचतायत, आपल्यावर हसतायत, म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी आहे, त्यांच्या स्वतःमध्ये तर काहीच नाही आहे. गो ओव्हर there. उलट खुश व्हायचं, अरे वा, बोला बोला बोला, माझ्याबद्दल बोला, हां हे सगळं तुम्ही माझ्याबद्दल बोलता, अरे वा, म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी आहे. हे आपण नाही लक्ष देत. भाऊ कदम आवडतो? सगळ्यांना आवडतो. का आवडतो? भाऊ कदममध्ये काय आहे असं? भाऊ कदम का आवडतो सगळ्यांना? या एकाच क्वालिटीमुळे. तो त्याच्यामध्ये असलेले प्रॉब्लेम्स, मध्ये असलेले फिअर्स, त्याचं दिसणं, त्याचं बोलणं, त्याचं ते सांगतात ना की हा डायलॉग्स अख्खेच्या अख्खे एवढे वाचू शकत नाही, त्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे बघा, लक्षात जास्ती ठेवत नाही, तो त्याच्या रिॲक्शन्सवरती काम करतो. त्या रिॲक्शन्स जर आपण बाहेर दिला तर लोकं सांगणार शी असं काय हा माणूस. पण तोच भाऊ कदम जेव्हा ते 10 लोकांसमोर बिंदासपणे करतो, आज कुठच्या कुठे ही उदाहरणं आहेत आपल्याकडे. आपण नुसतं त्यांच्याकडे बघायचं नसते की मला ना ॲक्टिंग करायची, किती मस्त ॲक्टिंग करतो तसं करायचं नाही. त्याच्या मागे त्यांनी त्याचा फिअर कसा घालवलेला आहे तो समजणं फार गरजेचं आहे. आपण सगळ्यांना सवय असते की आपण दुसऱ्या लोकांचे हे बघतो, सक्सेस बघतो, त्याच्याकडे गाडी बघ काय, त्याच्याकडे बंगला बघ काय. No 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 no, या गोष्टी नाही बघायच्या. ते कसे तिकडे पोचले ना ते शोधायला चालू करा. तुमचं माइंडसेट बदलेल. तुम्हाला कळेल की आपल्याला सर्वात पहिली स्टेप जी आहे ती म्हणजे माझं घाबरणं हे गेलं पाहिजे. बोलायची हिंमत असली पाहिजे. नाही आज माझ्याकडे पैसे नाही आहेत पण उद्याला माझ्याकडे येऊ शकतात. आपण सर्वात मोठा प्रॉब्लेम, नाही नाही करतो ना बंदोबस्त, करतो ना बंदोबस्त, कशाला? त्या क्षणी ती गोष्ट नाही आहे, बोलून टाकायची, डोक्यातलं टेन्शन निघून जाणार, पुढे तुम्ही जाऊ शकता. तुम्ही 4 लोकांसमोर जर तुमचे प्रॉब्लेम्स बोललात आणि जर ती लोकं हसायला लागली आणि तुमच्यापासून लांब गेली तर अशी लोकं लांब बसलेलीच चांगली. आणि जर ती लोकं तुम्हाला सजेशन्स द्यायला लागली तर तुम्हाला एका गोष्टीकडे बघण्याचा वेगवेगळा दृष्टिकोन मिळतो. ह्याला काय म्हणतात? मीटिंग्स होतात माहिती ऑफिसेसमध्ये, ते काय असते की एक पॉइंट मध्ये टाकला जातो, त्याच्यावरती 10 लोकं आपल्या आपल्याकडे असलेलं डेटा आणि इन्फॉर्मेशन मध्ये टाकतात, तो फिरायला लागतो, गोल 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 त्याच्यावर हे होते, चर्निंग होते सगळं. चर्निंग, what is churning? ताक घुसळणे. जसं आपण घुसळतो ताक, समुद्र मंथन झालेलं, चर्निंग ऑफ the ocean, त्याला चर्निंग म्हणतात. हे जेव्हा डेटा आणि इन्फॉर्मेशन हलायला लागते तेव्हा त्यातनं काहीतरी ज्ञानबोध होतो. या ज्ञानबोधाला आपण काय म्हणतो? नॉलेज वगैरे म्हणतो आणि त्याला रिझॉल्युशन म्हणून पास केलं जाते कंपन्यांमध्ये. मग सेम वे आपण जर आपले प्रॉब्लेम्स दुसऱ्यांसमोर बोलले, जर सांगितलं, तुमचे प्रश्न सांगितले, तुम्हाला उत्तर कुठे ना कुठेतरी मिळणारच आहे. तुम्हाला उत्तर देव कुठनं ना कुठनं तरी देणारच. तुम्हाला घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे, तुम्हाला समजायची कॅपॅसिटी नसते, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. मग हे तुमचे प्रॉब्लेम्स मग वाढत जातात आणि मग या कॅन्सरला ना रोख नाही लागत, ह्या कॅन्सरचे सेल्स वाढत जातात. आपल्याला जर हे कमी करायचे असतील तर आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. साधं simple solution, start asking questions.
दुसरं सोल्युशन सांगतो. तुम्ही प्रश्न विचारायला लागलात, इंटरव्ह्यूला गेलात, आपण जो गेल्या वेळी प्रॉब्लेममध्ये बघितलेलं की इंटरव्ह्यूला जाताना किंवा उभं राहून बोलताना आपण थरथर कापतो, तर त्यावेळेला आपल्याला एक ड्रेस कोड दिलेला असतो. निर्जीव वस्तू आणि सजीव वस्तूंवरती मी लास्ट टाइम बोललेलो की कोणतं काय चांगलं आहे, का असं त्याच्यावरती इफेक्ट होतो तुमचा. मग आता त्या आपण वापरायच्या कशा आपल्या बॉडीमध्ये. सर्वात पहिली गोष्ट, तुम्ही जेव्हा जाता कुठेही, तुम्हाला जेव्हा इम्पॉर्टंट गोष्ट असते त्यावेळेला तुम्ही तुमचं पोट जे आहे ना हे फुल करायचं, खायचं. आपण काय करतो, कमी खातो परीक्षेच्या ह्याच्यात, इंटरव्ह्यूच्या टेन्शनमध्ये, कामाच्या गडबडीमध्ये आपण ना कमी खातो आणि फक्त पाणी किंवा लिक्विडवरती जगतो. लिक्विड किंवा एम्प्टी स्टमकमध्ये व्हायब्रेशन सहज पसरतात, थरथर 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 करून पसरतात आणि मग ते आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट करतात. तेच जर आपण काहीतरी हेवी खाल्लं, बरोबर अर्धा तास अगोदर जर आपण हेवी खाल्लं तर इकडे स्टेडीनेस मिळतो, त्याला जायला जागा नाही मिळत. दुसरी गोष्ट, तुमचे कपडे ना टाईट असले पाहिजेत, तुमचा बेल्ट टाईट असला पाहिजे, तुमच्या पायामध्ये फॉर्मल शूज घालतात. का फॉर्मल शूज घालतात लोक? कल्पना आहे तुम्हाला, फॉर्मल शूज घातल्यावर तुम्हीच स्वतः ऑब्झर्व करा, तुम्ही जेव्हा फॉर्मल शूज घालतात किंवा मुली जेव्हा एकदम ते टाईट सँडल्स घालतात त्यावेळेला सडनली आपल्या चाल आपली वेगळी होते. तेच तुम्ही स्लीपर घातले का तोच माणूस असा वावळटसारखा चालत जातो. हे जे ॲटिट्यूडचा फरक आहे हा या नॉन लिव्हिंग थिंग्सच्या तुमच्या बॉडीला ग्रिप करण्याच्या शक्तीवरनं येतो. माणूस बॉडी बिल्डर नसतो, पण टाईट टी शर्ट घातलं ना का त्याला वाटते अरे मी आता बॉडी बिल्डर झालोय. हे नॉन लिव्हिंग थिंग्सचा फायदा उचलायला चालू करा. इकडे टाय घातली जाते. टाय का घातली जाते, तर इकडे जो तुमचं व्हायब्रेशन येतील ना त्यांना अडकवून ठेवायला, त्यांना मिनिमाइज करायला ती घेतली जाते. तेव्हा आपण कॉन्शियस राहतो आणि मग आपण जातो आणि अरे वा आता मला बोलून द्या. ह्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ह्या फार इम्पॉर्टंट असतात, ह्या आपण ओव्हरलुक करतो. मी काय तुम्हाला फार भारभक्कम Solutions दिलेले नाही आहेत. Solutions are very simple. Solutions अगदी छोटे छोटे आहेत. प्रश्न विचारा, तुमच्यामधलं घाबरणं घालवा, बोला डायरेक्टली काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे. हे जर तुम्ही नाही केलं तुमची पुढचा पाथ क्लिअर होणार नाही. This is very very important. ह्याच्यामध्ये अजूनही आपण इनडेप्थमध्ये जाऊ शकतो. पर्सनल प्रॉब्लेम्स, पर्सनल Solutions इकडे डिस्कस आपण नाही करू शकत ओपनली, म्हणून आम्ही काउन्सिलिंगला लोकांना भेटतो. तुम्ही आमच्या साईटवर आलात, आमच्या पेजवर आलात, वेब पेजवरती, का त्याच्यावर लाईक करा, त्याच्यावरनं तुम्ही आमचे अपॉइंटमेंट्स घेऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही सरळ सोपं मार्गदर्शन देत आहोत, माझा एकदम सोपा विचार असतो, मी सोप्या भाषेत ती समजवतो लोकांना, कारण का मला शेवटच्या माणसापर्यंत काम करायचं आहे. मोठ्या मोठ्या लोकांसाठी फार मोठी लोकं आहेत गाईड करायला. माझं काम आहे शेवटच्या माणसाला पोचलंच पाहिजे. त्यामुळे सोल्युशन आहे शब्द, तुमच्याकडेच असलेले प्रश्न बाहेर काढा. एवढं जर केलं फार पुढे जाल, तुम्हाला लगेच फरक जाणवायला लागेल तुमच्या पर्सनॅलिटीमधला. हे फार इम्पॉर्टंट आहे. तुमचं घाबरणंच निघून जाईल.
ह्याच्यामध्ये अजूनही काही डाऊट्स असतील, प्लीज कनेक्ट व्हा आणि या आम्हाला भेटा. आम्ही तुम्हाला 100% याच्यावरती वर्किंग करून सोल्युशन देऊ. आम्ही हे भरपूर जणांना वर्क केलेलं, लोक ॲडिक्शनसुद्धा सोडलेलं आहे. मी कधीच सांगितलं नाही कोणाला दारू सोडा किंवा हे करा, पण या माणसाने, एखाद्या माणसाने जर नीट फॉलो करायला लागला, जर त्याचे डोक्यात असलेल्या प्रश्नांना उत्तरं मिळायला लागली, तर तो या सगळ्या आहारी जाणार नाही. Okay, so thank you very much for listening. तुम्ही फारच म्हणजे भरपूर वेळ घेतला तुमचा. जर हे शेवटपर्यंत कोणी बघितलेलं असेल तर त्या व्यक्तीने 25% पॉझिटिव्ह होण्याच्या दृष्टीने वाटचाल चालू केलेली आहे. आणि जर तुम्ही केली असेल तर व्हिडिओच्या खाली जो कमेंटचा सेक्शन असतो त्याच्यामध्ये लिहा की मी हा व्हिडिओ पूर्ण बघितला. 25% you have move ahead in your life. तेच तुम्ही जेव्हा समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारायला लागणार किंवा सांगायला लागणार तेव्हा तुम्ही 50% पुढे जाणार आहात. त्यामुळे तुमच्याच हातात आहे की हे घाबरणं आणि हा तुमचा जो कॉन्फिडन्स लो आहे हे क्लिअर करण्याकरता आपण काय करायचं. Thank you very much and all the best.